नमस्ते, श्री स्वामी समर्थ. हा आहे मोदी केअरचा फ्रूट ऑफ the नीम आणि रोजमेरी आणि अक्रोड आणि जी सर्व स्किनसाठीच आहे तसं. तर हा असा आहे, खूप हे आहे हा असा. एका आता वहिनीला मी सकाळीच हा फेस पॅक लावला आहे आणि तिला रिझल्ट आला आहे. तर मी पण आता लावणार आहे. ॲक्च्युली मी पण लावते. आता बरेच दिवस नाही लावलं आहे. जेव्हा लावेन तेव्हा तुम्हाला मी लाईव्ह डेमो करून टाकवेन. पण ही अशी मोदीकेअरची आहे आणि खूप उपयुक्त प्रॉडक्ट आहे. तसंच धन्यवाद.